सिल्लोड फुलंब्री रोडवरती भीषण अपघात, तिघांचा मृत्यू तर दोघेजण गंभीर जखमी. दिनांक चोवीस जून रोजी छत्रपती संभाजीनगर सिल्लोड ते फुलंब्री रोडवरती काल दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास फुलंब्री ते छत्रपती संभाजीनगर रोडवर पगडे वस्तीजवळ पुलाच्या डाव्या बाजूला कठड्याला कार धडकून झालेल्या अपघातात तीन व्यक्तींना घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे दाखल केले असता ते मयत झालेले होते. सय्यद मारून माजिद वय अठरा वर्ष, राहणार रोशनगेट, रियान जमील शेख वय सोळा वर्ष, राहणार पिंपरी राजा, अरफात आसिफ शेख वय सतरा वर्ष, राहणार पिंपरी राजा अशी मयत झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. उर्वरित दोन जखमी उजेर खान, शरीफ शेख दोघे राहणार मोतीवाला नगर छत्रपती संभाजीनगर. शरीफ शेख आयकॉन हॉस्पिटल येथे उपचार घेत आहे आणि उजेर खान एम जे एम हॉस्पिटल येथे उपचार घेत होता, त्याला डिस्चार्ज झाला आहे. या अपघातामध्ये तीन तरुणांचा मृत्यू झाल्याने पिंपरी सर्कलमध्ये फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे व संपूर्ण जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.